नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुत्रदा एकादशीच्या दिवशी पुत्रदा एकादशीचे व्रत कसं करायचं, त्याचे नियम काय आहेत याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूंची विधिवत पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला संततीचे वरदान मिळते. हिंदू कॅलेंडरनुसार महिन्याच्या दोन्ही पक्षात कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील अकरावा दिवस एकादशी म्हणून साजरा केला जातो. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते. त्यातील पहिली पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात येते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी पौष पुत्रदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत हे पुत्ररत्न प्राप्तीसाठी आणि संततीच्या रक्षणासाठी तसेच सुख व समृद्धीसाठी केले जाते. यावेळी पुत्रदा एकादशीनिमित्त प्रीतियोगाचा योगायोग आहे, जाणून घेऊया. सध्या पवित्र श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात. हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्व आहे. एकादशी महिन्यातून दोनदा येते, एक कृष्ण पक्षात आणि एक शुक्ल पक्षात. वर्षभरात एकूण चोवीस एकादशी असतात. एकादशीचा पवित्र दिवस भगवान विष्णूला समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा केली जाते. भगवान विष्णूंच्या कृपेने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यावेळी श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी शुक्रवारी सोळा ऑगस्ट रोजी आहे. यावेळी पुत्रदा एकादशीच्या मुहूर्तावर प्रीतियोगाचा संयोग आहे. श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत हे पुत्ररत्न प्राप्तीसाठी, पुत्राच्या रक्षणासाठी आणि समृद्धीसाठी केले जाते. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी सोळा ऑगस्टला आहे. श्रावण पुत्रदा एकादशी पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर शुक्रवार सोळा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी समाप्ती होईल. उदयतिथीनुसार सोळा ऑगस्ट रोजी उपवास ठेवून विधीनुसार भक्त भगवान विष्णूंची पूजा करू शकतात. दुसऱ्या दिवशी म्हणजे सतरा ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटे ते आठ वाजून पाच मिनिटांदरम्यान पारण करून व्रताची समाप्ती होईल. पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंची विधिवत पूजा करून व्रत केल्यास पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. जे लोक हे व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्री विष्णूंची अपार कृपा असते आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. जे लोक वर्षातून दोनदा हे व्रत करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांच्या मुलांना आरोग्याचे वरदान मिळते. एकादशी व्रताचे नियम दशमीच्या तिथीपासून लागू होतात. त्यामुळे दशमीच्या दिवशीही कांदा लसूण खाऊ नये. द्वादशीला उपवास सोडावा. तुम्हाला एकादशीचे व्रत करायचे असेल तर दशमीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी भोजन करावे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दिवशी गंगेत स्नान करण्याचा नियम आहे, पण जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळू शकता आणि त्या पाण्याने आंघोळ करू शकता. स्नानानंतर भगवान श्री विष्णूंची विधिवत पूजा करा. पंचोपचार विधीने भगवान श्री विष्णूंची पूजा करून त्यांना धूप, दीप, फुले, अक्षता, रोली, फुलांच्या माळा आणि नैवेद्य अर्पण करा आणि व्रताचा संकल्प करा. भगवान विष्णूंची मूर्ती, फोटो असेल तर त्याची पूजा करा किंवा नसेल तर घरात जो आपला बाळकृष्णाची मूर्ती आहे त्याची पूजा करावी. बाळकृष्ण हा विष्णूचाच अवतार आहे. एका तामणामध्ये भगवान श्री विष्णूंची मूर्ती घ्यायची आहे. मूर्ती नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. प्रथम गंगाजल पाण्यात मिसळून शंखाने पाण्याने अभिषेक करायचा आहे बाळकृष्णाच्या मूर्तीवर. त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. पंचामृताचा अभिषेक झाल्यानंतर परत पिवळे चंदन मिश्रित पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत फुलांचा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर परत शंखात पाणी भरून बाळकृष्णाच्या मूर्तीवर परत एकदा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला चंदनचा टीका लावायचा आहे, बुक्का लावायचा आहे. त्यानंतर वस्त्र घालायचे आहेत, अलंकार घालायचे आहेत. त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला फुल अर्पण करायचं आहे, तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवत असताना नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायचं आहे. धूप दीपने आरती करायची आहे. पूजेनंतर पुत्रदा एकादशीची व्रताची कथा वाचा आणि दिवसभर उपवास ठेवा. रात्री फळे खावेत आणि द्वादशीच्या दिवशी स्नान करून ब्राह्मणांना खाऊ घालावे आणि स्वतः सेवन करावे. पुत्रदा एकादशीचे नियम काय आहेत? ज्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केले आहे त्यांनी लसूण, कांदा विरहित अन्न खावे. यासह मनाने आणि शब्दाने ब्रह्मचर्य पाळावे. दशमीपासून द्वादशीपर्यंत भगवान विष्णूंचे ध्यान करावे. व्यक्तीने एखाद्या दिवशी उपवास केला नाही त्यांनी एकादशीच्या दिवशी तामसिक अन्न देखील वर्ज्य करावे. यासह खोटे बोलणे, अनैतिक कृत्य करणे, राग, लोभ इत्यादी गोष्टींपासून अंतर ठेवले पाहिजे. एकादशीच्या दिवशी वैष्णव धर्माचे पालन करावे लागते. त्यामुळे वांगी, सुपारी, मांस, दारू इत्यादी गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवा. या दिवशी कांस्य भांड्यात अन्न खाऊ नका. ज्या जोडप्यांना संतती प्राप्ती हवी आहे आणि ज्यांना आपल्या मुलासाठी आनंदी निरोगी आयुष्य हवे आहे त्यांनी विशेषतः पुत्रदा एकादशीचे व्रत करावे. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. पुत्रदा एकादशीच्या दिवशी संतान होण्यासाठी हा उपाय करा. पुत्रदा एकादशीला संतान होण्यासाठी हा उपाय केल्यास लवकर लाभ होतो. भगवान विष्णूंच्या या पूजेच्या ठिकाणी खऱ्या मनाने लड्डू गोपालाची पूजा करा आणि तुळशीच्या जपमाळेसह ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देहि मे तनय कृष्ण त्वामहं शरणं गतः या मंत्राचा जप करा. असं मानलं जातं की हा एक अतिशय प्रभावी मंत्र आहे, ज्यामुळे निपुत्रिक व्यक्तीला संतती प्राप्त होते आणि लवकरच घरामध्ये पाळणा हलतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुत्रदा एकादशीच्या दिवशी एकादशीचे व्रत कसे करावे याबद्दल माहिती घेतलेली आहे. ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.